ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असलेला वाल्मिक कराडमुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आमदार धनंजय मुंडे यांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. देशमुख यांची हत्या करतानाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राज्यभरातून संताप व्यक्त करण्यात येतोय. हे फोटो व्हायरल झाल्यानंतर मुंडेंवर राजकीय दबाव वाढल्यामुळं त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. मंत्रिपदाच्या राजीनाम्यानंतर त्यांची आमदारकी रद्द करावी, तसेच त्यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणात सह आरोपी करावं अशी मागणी आता विरोधकांकडून केली जाते. अशातच धनंजय मुंडेंना सह आरोपी करण्याच्या मुद्द्यावरून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. मुख्यमंत्री फडणवीस खोटं बोलत आहेत. त्यांच्या एका आदेशावर धनंजय मुंडे सह आरोपी होऊ शकतात. तपास यंत्रणेकडे मुंडेंविरोधात सबळ पुरावे आहेत असं जरांगे यांनी म्हटलं आहे. माध्यमांशी बोलताना जरांगे म्हणाले, या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. आंधळेला धनंजय मुंडेंनीच फरार केला आहे, त्यामुळे त्यांना या प्रकरणात सह आरोपी करा. तपास यंत्रणेकडे धनंजय मुंडेंची पूर्ण माहिती आहे. मुंडे 320 मध्ये मुख्य आरोपी होतील एवढे पुरावे तपास यंत्रणेकडे आहेत. मुंडेंबाबत पुरावे सापडले नसल्यामुळे काही करता येत नाही असं मुख्यमंत्री खोटं बोलत आहेत. 302 कलमांतर्गत धनंजय मुंडेंवर कारवाई करता येईल, पण त्यांना सरकार वाचवत आहे. फडणवीसांनी फक्त धनंजय मुंडेंना सहआरोपी करा असं म्हटलं तर एका तासात ते सहआरोपी होतील इतके पुरावे तपास यंत्रणांकडे आहेत. दरम्यान भाजप आमदार सुरेश धस हे देखील आता धनंजय मुंडेंच्या विरोधात आक्रमक झाले आहेत. कृषी विभागातील घोटाळ्याची ते ईडीला पत्र लिहून तक्रार करणार आहेत. कृषी विभागातील कथित घोटाळ्याच्या आरोपांमुळे मुंडेंच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे.